महत्त्वाची बातमी समोर येते. SC/STच्या उपवर्गीकरणास मान्यता देण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलाय. चिन्नैया खटल्यातील 2004चा निकाल आता हा या ठिकाणी फिरवण्यात आला आहे. 6 विरुद्ध 1 अशा बहुमताने निर्णय देण्यात आलाय. अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरण करण्याला सर्वोच्च न्यायालयाने मान्यता दिली आहे. 6 विरुद्ध 1 अशा बहुमताने सर्वोच्च न्यायालयाने निर्णय घेतलाय. त्यामुळे राज्यात आता अनुसूचित जातीचे अ, ब, क, ड असे वर्गीकरण होणार आहे. तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या राज्यात यापूर्वी अशा प्रकारचे वर्गीकरण करण्यात आले आहे. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, सर्वोच्च न्यायालयाकडून आता हा महत्त्वाचा निर्णय देण्यात आलाय, काय अधिकची माहिती?
नीलम, अगदी महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तो सुप्रीम कोर्टाने काही वेळापूर्वी दिलेला आहे. खरं तर याबाबतची पावले जी आहेत ते मागील जवळपास वर्षभरापासून राज्य सरकारकडून दाखल केली जात होती. कारण का 4 डिसेंबर 2023 ला सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाने जे आहे ते याबाबत 9 सदस्यांची समिती जी आहे, अभ्यास समिती जी आहे ती नेमलेली होती आणि त्या समितीच्या माध्यमातून अभ्यास करून जे आहे ते या सगळ्याचा अहवाल तयार केला गेला होता. आणि सामाजिक जे आरक्षणाचा वाद गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे त्या वादावरती कुठेतरी तोडगा काढण्यासाठी या बाबतची पावले जी आहेत ते उचलली जात असल्याचं सांगितलं जात होतं आणि त्या अनुषंगाने सुप्रीम कोर्टाने जो आहे तो हा महत्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. अनुसूचित जाती जमातीमध्ये अ, ब, क, ड असे वर्गीकरण केली जातील. साधारणतः 58 जाती ज्या आहेत त्या अनुसूचित जमातीमध्ये येतात आणि या 58 जातींची वर्गीकरण करून अ, ब, क, ड प्रमाणे जे आहे तिथून पुढे श्रेणी दिली जाईल. आणि आंध्र प्रदेश, तेलंगणा या इतर राज्यांप्रमाणे जे आहे ते आता महाराष्ट्रामध्ये देखील अशा प्रकारचं सामाजिक आरक्षणाचं जे आहे ते वर्गीकरण SC साठी म्हणजे अनुसूचित जातीसाठी.
पण रोहन, जर आपण एकंदरीतच एकीकडे पाहिलं तर मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये कुठेतरी वाद हा पाहायला मिळतोय आणि आता अनुसूचित जातीमध्ये उपवर्गीकरण केलं जाणार आहे, त्यामुळे कुठेतरी यांच्यामध्ये सुद्धा वाद होऊ शकतो का?
अगदी बरोबर आहे. खरं तर जे जे अभ्यासकार आहेत त्यांचं म्हणणं आहे की 58 जाती असताना केवळ एकाच जातीच्या व्यक्तींना या समितीमध्ये का घेतलं गेलं होतं? हा वाद जो आहे तो समिती स्थापन झाल्यापासून सुरू झालेला पाहायला मिळत होतो. आणि आता देखील जर का या 58 जातींमध्ये वर्गीकरण दिलं गेलं, अ, ब, क, ड अशा प्रकारची श्रेणी दिली गेली तर या अनुसूचित जातींमध्ये अंतर्गत वाद जो आहे तो उफाळून येऊ शकतो आणि याबाबतच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या या निर्णयानंतर उमटू शकतात, अशा प्रकारचं मत जे आहे ते जाणकारांकडून व्यक्त केलं जात आहे. त्यामुळे नेमका आता सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर या 58 जातींचे नेते असतील, पुढारी असतील, ते काय भूमिका घेत आहेत आणि नेमकं कशा पद्धतीने हे वर्गीकरण जे आहे ते अ, ब, क, ड प्रमाणे केलं जातंय भविष्यामध्ये, कारण का याची मान्यता आता दिलेली आहे. हे वर्गीकरण जे आहे ते सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाला करायचं आहे. फक्त सुप्रीम कोर्टाने अशा प्रकारचं वर्गीकरण तुम्ही करू शकता याबाबतची मान्यता दिली आहे. नेमकं वर्गीकरण झाल्यानंतर नेमकं काय वाद उफाळून येतो हे पाहणं महत्वाचं असेल.
नक्कीच रोहन, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडे माहिती अपेक्षित आहे.